जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर APMCचे कांदा बाजार व गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 26,967 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 380 ते 451 रुपये या भावाने फुल गोळे कांदे विकले गेले, तर कांदे 330 ते 410 रुपये असा कांद्यांना बाजारभाव होता. गोल्टा गोल्टी कांदे 200 ते 340 रुपये, बदले कांदे 150 ते 300 रुपये पर्यंत बदले कांदे सुद्धा विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.